Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
मंत्रीपद मिळणे ही कार्यकर्त्यांची भावना. प्रतापराव जाधव. प्रतापराव जाधवांचा विजयी चौकार. 29,479 मतांनी विजयी. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांनी विजयी चौकार मारत प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्यावर 29,479 मतांनी विजय मिळवला आहे. प्रतापराव जाधव यांना 3,49,867 मते मिळाली आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी नरेंद्र दगडू खेडेकर यांना 3,20,388 मते मिळाली आहेत. मतमोजणी अखेर सायंकाळी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी श्री जाधव यांना विजयाचे प्रमाणपत्र दिले. दरम्यान गेल्या 15 वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांची केलेली कामे, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी विकासाची कामे, नॅशनल हायवे असतील, समृद्धी महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्पाचे खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, अशी कामे केंद्र सरकारच्या माध्यमातून केले व त्याचीच पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून मला दिलेली आहे. चौथी टर्म असल्यामुळे सिनियरिटी आहे, त्याच्यामुळे मंत्रिपद मिळावे ही कार्यकर्त्यांची भावना आहे. मंत्रिपदाची अपेक्षा असणं हे काही चुकीचं नाही. शेवटी निर्णय आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब घेतील, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त खासदार प्रतापराव जाधव यांनी दिली आहे.
खरं म्हणजे गेल्या 15 वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी केलेली कामं, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी विकासाची कामं, नॅशनल हायवे असतील, समृद्धी महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्प असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या ठिकाणचे 198 मोबाईल टॉवरचे म्हणजे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं केली त्याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मला दिलेली असं मला वाटतं. आता हे बघा, आता हे माझ्या हातामध्ये हे नाही, पण एक एक की आता माझी चौथी टर्म आहे, सिनियरिटी आहे, त्याच्यामुळं अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. बहुती निर्णय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी घेतील, त्यांना ते पूर्ण अधिकार आहे.
महायुतीला जवळपास 18 जागा या ठिकाणी मिळतात महाराष्ट्रात आणि महाविकास आघाडीला 29 जागा या ठिकाणी मिळताना दिसतात. नेमकं कशामुळं एवढ्या जागा कमी वाटतात?
याच्यामध्ये ज्या कमी झाला तर या ठिकाणी नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलल्या जाईल हा अपप्रचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला. त्याच्यानंतर पुन्हा यावर्षी शेतकऱ्यांचा जो शेतीमालाला सोयाबीन असेल, कापूस असेल याला कमी असलेले भाव इत्यादीचा रोष लोकांच्या मनामध्ये नक्की होता आणि तो मतदानातून प्रकट झालेला दिसतोय.